Hello friends, P education या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घेणार आहोत सरासरी हा टॉपिक. पहा, सरासरी या टॉपिकमध्ये आपण टॉपिक वाईज आणि तुमचे टाईप वाईज प्रश्न घेणार आहेत. तुमचा सरासरीचा सगळा डाऊट क्लिअर होणार आहे या व्हिडिओमध्ये. पहा, तर पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे, एका विद्यार्थ्याला चार विषयात अनुक्रमे अडुसष्ट, एक्क्याऐंशी, सत्याऐंशी आणि ब्याण्णव गुण मिळाले तर त्याला सरासरी किती गुण मिळाले? मग आपल्याला काढायचं आहे सरासरी. मग आपण जाऊया या सूत्रानुसार, म्हणजे काय, average is equal to total number num total by number. आता ॲव्हरेज काढायचं आहे, सरासरी म्हणजेच काय असतं, ॲव्हरेज असतं. आता किती नंबर दिलेत, एक दिले अडुसष्ट, एक्क्याऐंशी, सत्याऐंशी, ब्याण्णव. ह्या सगळ्या संख्या किती संख्या आहेत, ह्या चार आहेत, म्हणजे भागिले किती करायचे, चार. आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची, सगळ्यांची बेरीज किती येतं, तीनशे अठ्ठावीस येते. आता तीनशे अठ्ठावीसला आपण चारने भाग देऊया. पहा, चार एक चार, चार आठ बत्तीस आणि हे आठ म्हणजे चार दोन्ही आठ येणार, म्हणजे ब्याऐंशी आलं. ब्याऐंशी हे ॲव्हरेज निघालं. सरासरी किती आली तर ब्याऐंशी आली. पहा, प्रश्न दुसरा काय दिलाय, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? मग सांगा, पहिल्या पाच नैसर्गिक संख्या सांगितल्यात. नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या असतात, एक, दोन, तीन, चार, पाच अनंतापर्यंत. पण आपल्याला फक्त पाचच सांगितल्यात ना पहिल्या. मग पहिल्या पाच कोणत्या कोणत्या असणार, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच घ्यायचे आणि पहिल्या पाच म्हटलंय, म्हटलं टोटल किती, पाच. ह्या सगळ्यांची करायची बेरीज, सगळ्यांची बेरीज किती येते, पंधरा येते. भागिले हे पाच ना, मग पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे ॲव्हरेज किती आला पहिल्या पाच संख्यांचा सरासरी, तर तीन आलं. सगळ्यांना समजलं? पहा, प्रश्न तिसरा काय आहे, पहिल्या सहा नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? म्हणजे आपण तसंच सोडवणार. पहिल्या सहा म्हणजे नैसर्गिक संख्या सांगितल्यात ना, नैसर्गिक संख्या संख्या कुठल्या कुठल्या, मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा पर्यंत सांगितल्या, मग सहा पर्यंत घेतल्या. भागाकारामध्ये टोटल किती संख्या आहे ते खाली, छेदामध्ये हे सहा संख्या. मग आता या सगळ्यांची करायची बेरीज, सगळ्यांची बेरीज किती येते, एकवीस येते आणि हे खा छेदामधले हे खाली हां सहा. मग आता घेतले का, आता एकवीसनं सहाला भाग द्यायचा. पहा इथे भाग देऊया. आता सहानं जर आपण एकवीसला भाग दिला ना तर पहा साईन त्रिक अठरा येतं, येते का? मग आता एकवीसमधून अठरा गेले तर तीन उरतात. आता पॉईंट घ्यायचा आणि शून्य घ्यायचा, घेतला का? मग आता तीस झाले, मग सहा पंच तीस म्हणजे तीन पॉईंट पाच येईल. तर पहिल्या सहा नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, तर तीन पॉईंट पाच असणार आहे. पहा प्रश्न क्रमांक चार, पहिल्या एकशे एकोणतीस नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? मग हा जो प्रश्न आहे सोडवताना काय करायचं असतं, एक तर एकशे एकोणतीस संख्या सगळ्या लिहित बसणार का, नाही लिहायचं. काय करायचे, पहिली संख्या लिहायची आणि एकदम आखरीची संख्या लिहायची. आता ह्या दोघांचं बेरीज करायचं आणि खाली छेदामध्ये दोन लिहायचे असतात. मग आता दोघांची बेरीज किती होते? एकशे तीस होते आणि छेदामधले हे दोन. आता दोनने जर आपण एकशे तीसला भाग दिलं तर पहा बे सकम बारा येतं, म्हणजे तेरातनं बारा गेले उरला एक. आता हा शून्य खाली घेतला, बे पंच दहा, पूर्ण भाग गेला पासष्ट आले. आले का पासष्ट? आले. म्हणजे पहिल्या एकशे एकोणतीस संख्यांची नैसर्गिक संख्यांची जे सरासरी आहे ते पासष्ट असणार आहे. पहा पाचवा प्रश्न, पहिल्या पाच समसंख्यांची सरासरी किती? आता समसंख्या, आता मला सांगा समसंख्या कुठल्या असतात? दोन, चार, सहा, आठ, दहा ह्या कुठल्या आहेत आपल्या समसंख्या आहेत. म्हणजेच ज्याच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्या संख्या असतात त्यांना आपण समसंख्या म्हणतो. मग आता पहिली, आता पहिल्या पाच म्हणे ना, पहिली दोन, नंतरची चार, नंतरची सहा, नंतरची आठ, नंतरची दहा, किती झाल्या? एक, दोन, तीन, चार, पाच झाल्या. झाल्या का? झाल्या. आणि टोटल संख्या किती आहेत? पाच आहेत. मग छेदामध्ये पाच घ्यायचे. आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची. सगळ्यांची बेरीज किती येते? तीस येते आणि हे खाली पाच. आता पहा पाच एक पाच, पाच सखम तीस म्हणजे सहा आलं. पहिल्या पाच समसंख्यांची सरासरी किती आली? तर सहा आली. पहा प्रश्न सहावा, पहिल्या सहा समसंख्यांची सरासरी किती? समसंख्या तुम्हाला आता सांगितल्या मी कुठल्या आहेत. मग आता पहिल्या सहा म्हणे, पहिल्याच्या पाच किती होत्या? दहा होत्या. आता एक वाढवली बारा झाली आणि भाग्याला छेदामध्ये काय करायचे? हे सहा लिहायचे. टोटल नंबर किती आहेत? सहा आहेत ना, सहा. मग आता सगळ्यांची बेरीज करायची. सगळ्यांची बेरीज किती आली? बेचाळीस आली. आली का बेचाळीस? आली. मग आता छेदामध्ये काय करायचे? सहा लिहायचे. लिहिले का सहा? ओके ठीक. आता काय करायचं? सहा एक सहा, साईन सात बेचाळीस म्हणजे सात आली. तर आपल्या पहिल्या सहा सम समसंख्यांची सरासरी किती आली? तर सात आली. प्रश्न सातवा पहा, पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी किती? मग आता विषम संख्या कोणत्या? एक, तीन, पाच, सात, नऊ हे ज्याच्या पण एकक स्थानी येतील त्या सगळ्या काय असतील? विषम संख्या. मग आता पहिल्याच पाच सांगितल्यात, मग पहिल्या पाच कोणत्या? पहिली एक, नंतर तीन, नंतर पाच, नंतर सात, नंतर नऊ. झाल्या का? एक, दोन, तीन, चार, पाच. झाल्या का पाच? झाल्या. टोटल किती? पाच. मग आता सगळ्यांची बेरीज करा. सगळ्यांची बेरीज आली पंचवीस आणि छेदामध्ये हे पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. मग आता पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी किती? तर पाच. हे आपलं उत्तर. पहा पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती? आता पहिल्या सहा समसं विषम संख्या सांगितल्यात. आता पहा एक लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण विषम संख्या घेतो का नाही, एक शॉर्ट ट्रिक आहे लक्षात ठेवण्यासाठी, जितक्या विषम संख्या दिलेल्या असतात ना तेवढीच त्यांची सरासरी असते, हे कधी पण लक्षात ठेवा. आता पाच जर दिले असतील तर पाच विष त्यांची नाही का सरासरी असणार आहे, आणि सहा विषम संख्या दिल्यात ना तर त्यांची सरासरी पण सहाच येणार आहे. सोडवून पण तेवढंच येणार आहे आणि उत्तर पण तेवढंच येणार आहे. शॉर्टकट आहे बरं का हे, लक्षात ठेवा. आता पहा काय करायचं, पहिल्या सहा कोणत्या आहेत? आता एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा हे पहिले सहा विषम संख्या झाल्यात आणि छेदामध्ये हे सहा. सगळ्यांची बेरीज आली किती आली छत्तीस आणि हे छेदामधले सहा, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, म्हणजे उत्तर किती आलं सहा आलं. हा प्रश्न क्रमांक आठ आपल्याला सोडवायचा आहे. चोपन्न ते दोनशे एकोणतीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? आता पहा चोपन्न ते दोनशे एकोणतीस पर्यंत म्हणजे चोपन्न पासून स्टार्ट आणि दोनशे एकोणतीस मध्ये आता त्यांची काय आहे पर्यंतच्या संख्या लास्ट आहे. मग आता किती दोन संख्या आहेत, मग आता भागिले दोन घेतले. आता दोघांची बेरीज किती येणार पहा दोनशे त्र्याऐंशी येणार. दोनशे त्र्याऐंशीला दोनने भागू. आता पहा बे एक बे, आता हे आठ, बे चौक आठ, आता हे तीन, बे एक बे, आता इथं एक उरला ना, मग एक उरला म्हणजे शून्य घेऊ पॉईंट घेऊ. ओके, आता बे पंचे दहा म्हणजे किती आलं एकशे एक्केचाळीस पॉईंट पाच हे आपलं आन्सर आलं. पहा चोपन्न ते दोनशे एकोणतीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी किती? आता समसंख्या तिथे आपल्याला विचारलं होतं विषम संख्या आणि इथे आपल्याला विचारले समसंख्या. आता हे चोपन्न पहिली संख्या, आता मला सांगा एकोणतीस ही विषम संख्या आहे का समसंख्या आहे? विषम संख्या आहे. मग आता समसंख्या कोणती? मग अठ्ठावीस. मग आपण दोनशे अठ्ठावीस घेतलं घेतलं का? आणि आता दोघां आता किती संख्या आहेत? दोन संख्या, मग छेदामध्ये आपण घेतल्या दोन. आता दोघांची बेरीज करूया. दोघांची बेरीज येते दोनशे ब्याऐंशी. दोनशे ब्याऐंशीला आपण दोनने भाग देऊया. बे एक बे, बे चौक आठ, बे एक बे, एकशे एक्केचाळीस हे आपल्या याचं उत्तर असणार आहे. पहा प्रश्न क्रमांक दहावा, एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणांची बेरीज दोन हजार सातशे पंच्याण्णव आहे व सरासरी पासष्ट आहे, तर त्या वर्गात किती मुले असतील? मग आता हे सोडवत असताना पहा ए बरोबर टी बाय एन होतं. आता पहा हे एन इकडे भागाकारामध्ये इकडे गेल्यानंतर गुणाकारामध्ये जाईल, म्हणजे याला सगळं सरळ लिहू टी बरोबर ए एन. लिहिलं का? लिहिलं. आता करायचं काय पहा आपल्याला ही संख्या टोटल किती दिलेली आपल्याला दोन हजार सातशे पंच्याण्णव, मग आपण लिहिले दोन हजार सातशे पंच्याण्णव. आता ए म्हणजे ॲव्हरेज, ॲव्हरेज किती दिलेलं आहे आपल्याला पासष्ट घेतला आपण, पासष्ट गुणिले एन घेतले का? आता काय करायचं पहा ही जी टोटल संख्या आहे ना हे इकडं गुणाकारामध्ये आहे, ही इकडं पासष्ट इकडे गेल्यानंतर भागाकारामध्ये जाणार. आता ह्या संख्येला काय करायचा पूर्ण भाग तोडायचा. पासष्टने आता ह्या पूर्ण संख्येला भाग तोडा किंवा तुम्हाला जी सोपं ट्रिक वाटेल त्याने तुम्ही भाग तोडा. तर सगळं जर आपण भागाकार केला ना तर आपल्याला पहा ही संख्या मिळेल, खाली मिळतील तेरा आणि वरती आपल्याला मिळतील पाचशे एकोणतीस. आता पहा हे पाचशे सॉरी हां पाचशे एकोणसाठ, हे पाचशे एकोणसाठ आणि खाली तेरा होतील हां भाग तुटल्यानंतर. आता पहा झाले का मग हे पाचशे एकोणसाठ भागिले तेरा, तेरानं जर आपण पाचशे एकोणसाठला भाग दिलं ना तर त्रेचाळीस येतं. मग आपले टोटल नंबर किती दिले, किती मुले आहेत तर त्रेचाळीस मुले आहेत, हे आपलं उत्तर. पहा प्रश्न क्रमांक अकरा, एक दिवसीय वीस सामन्यांमध्ये सचिनने एक हजार चारशे पंचवीस धावा केला, परंतु एका सामन्यात तो शून्यावर बाद झाला.
तर तो सामना वगळता इतर सामन्यातील त्या त्याच्या धावांची सरासरी किती? मग आता आपल्याकडं आहे काय, टी बरोबर ए एन, म्हणजे T for total, A for average, N for number. आता नंतर आता पहा टोटल किती दिले आपल्याला, एक हजार चारशे पंचवीस. ॲव्हरेज दिलाय का? नाही दिले. आता सामने किती दिले टोटल त्याचे वीस सामने, पण त्याच्यामधून पण तो एका सामन्यामध्ये बाद झाला म्हणजे एकोणीस राहिले. राहिले का? आता काय करायचं, हे गुणाकारामधले एकोणीस इकडे गेलं भागाकारामध्ये. आता एकोणीसनं भाग दिलं तर इथं पंच्याहत्तर येतं, येतं का? म्हणजे ते त्यांनी किती धावांची सरासरी केली तर त्यांच्या धावाची सरासरी पंच्याहत्तर झाली आहे. पहा हा प्रश्न बारावा, एका वर्गातील तेवीस विद्यार्थ्यांच्या वजनाची सरासरी चोपन्न किलोग्राम आहे, तर त्यांचे एकूण वजन किती? मग आता आपल्या सूत्रानुसार टी बरोबर A N, A for average असतं. मग ॲव्हरेज किती दिलाय आपल्याला, चोपन्न दिलाय. आता नंबर नंबर किती दिले त्यांचे, तेवीस आहेत, तेवीस आहेत आहेत. मग आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा तेव्हा आपल्याला एकूण म्हणजेच टोटल मिळेल. आता दोघांचा जर गुणाकार केला तर एक हजार दोनशे बेचाळीस येतं. पहा प्रश्न क्रमांक तेरावा, क्रमागत नऊ पूर्णांक संख्यांची सरासरी त्रेसष्ट आहे, तर त्यातील सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्यांचा गुणाकार किती म्हणे. आता आपल्याला दिले काय सरासरी, सरासरी कधी पण मधोमध ठेवायची असते आणि सरासरी ठेवली आपण मध्ये, इकडे चार संख्या लिहिल्या आणि इकडे चार संख्या लिहिल्या, इकडं मागलच्या संख्या लिहिल्या आणि इकडं पुढच्या संख्या लिहिल्या. आता जे लास्टमध्ये आहे ती सगळ्यात लहान संख्या झाली आणि इकडे जे लास्टमध्ये आहे ती मोठी संख्या झाली. हां झाली का? मग हे कोणती संख्या आहे आपली, एकोणसाठ आहे आणि इकडं कोणती आहे मोठी संख्या, तर सदुसष्ट आहे. आणि दोघांचा गुणाकार जर केला तर तीन हजार नऊशे त्रेपन्न येतं. पहा प्रश्न क्रमांक चौदा, क्रमागत सात समसंख्यांची बेरीज पाचशे बत्तीस आहे, जर यातील पहिल्या क्रमागत चार समसंख्यांची सरासरी किती? तर आपल्याला काय काढायचं आहे त्यातलं, तर तर आपल्याला काढायचं आहे पहिल्या चार समसंख्यांची सरासरी किती. मग आता आपण त्याच्यानुसार जाऊया. पहिले संख्या किती दिली आहेत, पाचशे बत्तीस, आणि त्या किती आहेत, सात आहेत. म्हणजे सातनं जर आपण पाचशे बत्तीसला भाग दिला तर शहात्तर येतं, येतं का? मग शहात्तर आलं, ते क्रमागत आहेत. मग त्याच्या पाठीमागच्या बी संख्या घ्याव्या लागतील ना आपल्याला. पहा आता समसंख्या म्हणतात ना, आता शहात्तर, शहात्तरच्या मागची चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरच्या मागची बहात्तर, बहात्तरच्या नंतर सा सत्तर. हा आता या सगळ्यांची करायची बेरीज, भागाकारामध्ये किती, चार घ्यायच्या. घेतले का चार? घेतले. आता सगळ्यांची बेरीज किती आली, दोनशे ब्याण्णव आले, आले का? आणि भागाकारामधले चार हे आपले खालचे. आता चारनं जर भाग दिला तर त्र्याहत्तर येतं, म्हणजेच त्या चार समसंख्यांची सरासरी किती, तर त्र्याहत्तर असणार आहे. पहा प्रश्न क्रमांक पंधरा काय दिलंय, पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज पाचशे पंचावन्न आहे, त्यापैकी पहिल्या दोन संख्यांची सरासरी पंच्याहत्तर व तिसरी संख्या एक काय दिले व तिसरी संख्या एकशे पंधरा आहे तर शेवटच्या दोन संख्यांची सरासरी किती? मग आता आपल्याला दिले पहिल्या दोन, म्हणून आपण घेतले पाचशे पंचावन्न वजा दोन. आता नंतर दिले शेवटचे किती दिलेत आपल्याला पंच्याहत्तर दिलेत आणि त्याच्यानंतर त्यांची तिसरी संख्या कुठली दिली आपल्याला एकशे पंधरा दिली. म्हणजे ह्यांच्या दोघांची वजाबाकी आणि ह्यांच्या दोघांची वजाबाकी, ह्यांच्या दोघांची वजाबाकी केली, ह्यांच्या दोघांची वजाबाकी केली, दोघांचा जर गुणाकार केला तर आपल्याला दोनशे नव्वद येतं. आले का दोनशे नव्वद? आता हे किती संख्या आहे? दोन संख्या, म्हणून दोनशे नव्वदला काय करायचं असतं आपल्याला दोननं भागायचं आहे. दोननं जर आपण भागलं ना दोनशे नव्वदला तर एकशे पंचेचाळीस येतं. म्हणजे ती सरासरी दोन संख्यांची सरासरी किती असेल तर त्या दोन संख्यांची सरासरी किती तर एकशे पंचेचाळीस. आपण हे दोन का घेतले सांगू का तुम्हाला? तर हे दोन संख्यांची सरासरी काढायला सांगितले ना, म्हणून आपण इथे हे दोन घेतले. पहा प्रश्न क्रमांक सोळावा, पहिल्या दहा मूळ संख्यांची सरासरी किती? आता मूळ संख्या कोणत्या? तर मूळ संख्या ह्या असतात ज्या कोणाच्याच पाड्यात नाहीत, फक्त स्वतःच्या आणि स्वतःच्या पाड्यात असतात, त्यांना म्हणतात मूळ संख्या. तर पहा पहिली मूळ संख्या कुठली आहे? दोन तीन पाच. बघा ह्या सगळ्या संख्या आहेत क्रमाने मी सांगत आहे. दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस तेवीस एकोणतीस आणि ह्या टोटल किती आहेत? दहा आहेत, मग टोटल दहा घेतले आपण. ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर एकशे एकोणतीस येते आणि हे छेदामधले आपले दहा. आता दहानं जर भागायला गेलो आपण तर पहा हे शून्य आहे ना, या शून्य मागून एक संख्या मोजत यायचं आणि एक पॉईंट देऊन टाकायचं, झालं आपलं उत्तर. म्हणजे बारा पॉईंट नऊ याचं उत्तर असणार आहे. सतरावा प्रश्न बघा, पाच संख्यांची सरासरी एकशे चाळीस आहे. जर त्यातून एक संख्या काढली तर इतर चार संख्यांची सरासरी एकशे तीस येते, तर ती तर ती काढून टाकलेली संख्या कोणती? माहिती आहे का आपल्याला? नाही माहीत. मग काय करायचं? आता ह्या पाच संख्यांची सरासरी दिली एकशे चाळीस, म्हणजे एकशे चाळीस गुणिले पाच घ्यायचे. नंतर काय दिले आपल्याला एकशे तीस संख्यांच्या, ह्या चार संख्यांची सरासरी किती दिली एकशे तीस. ह्या दोघांचा गुणाकार करायचा. ह्या दोघांचा गुणाकार किती येते? सातशे. ह्या दोघांचा गुणाकार किती येते? बावन्न. आता व आता पहा ना, इथं थोडंसं कन्फ्युजन पण आहे हा. आता मला तुम्ही आजचं नाही का कसं आलं, तर एक मिनिटात थांबा, तुम्हाला मी सांगते कसं. पहा तर काय झालं होतं, माझ्याकडनं थोडी मिस्टेक झाली होती आणि इथे आपलं शून्य द्यायचं राहिलं होतं, ते चौक बावन्न आणि मी शून्यच विसरले होते घ्यायला. तर पहा आता काय करायचं, दोघांचा गुणाकार सातशे येते, यांच्या दोघांचा गुणाकार पाचशे वीस येतं आणि दोघांची जर वजाबाकी केली तर एकशे ऐंशी, म्हणजे काढून टाकलेली संख्या कोणती तर एकशे ऐंशी. पहा प्रश्न क्रमांक अठरावा, एक ते शंभर पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी किती? मग सांगा पहिली विषम संख्या कोणती? एक. आणि एकदम लास्टमध्ये शेवटची विषम संख्या शंभर असेल का? शंभर नसणार आहे. का बरं? कारण की शून्य आहे ना त्याच्या मागं, मग ती समसंख्या झाली. त्याच्या पुढची संख्या नव्याण्णव, नऊ आहे का विषम संख्या? आहे, म्हणजे नव्याण्णव विषम संख्या आहे. मग ह्या दोघांची जर बेरीज बेरीज जर आपण केली तर किती येणार? शंभर येणार. आणि हे भागिले दोन. आता भागूया. आता पहा इथं पण भागिले होतं, मी सांगितलं नाही तुम्हाला कारण की इथं दिसतंय ना त्याच्यामुळं. आता पहा भागाकार करूया. आता जर आपण शंभरला जर दोननं भागलं तर पन्नास येतं, येतं का? येतं. म्हणजे पहिल्या एक ते शंभरपर्यंतच्या सर्व समस विषम संख्यांची जी सरासरी आहे ती किती आहे तर पन्नास आहे.
पहा प्रश्न क्रमांक एकोणीस, बेचाळीस पासून सहाशे चौऱ्याहत्तर पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज सरासरी किती, बेरजेची सरासरी किती. हां, आता पहा, आता ही पहिली संख्या बेचाळीस, हां, नंतर हे किती आहे सहाशे चौऱ्याहत्तर आणि भागाकारामध्ये किती संख्या म्हणे आपल्याला दोन, मग आपण दोन घेतले, घेतले का घेतले. हां, आता काय करायचं पहा, आता ह्या दोघांची बेरीज करायची, दोघांची बेरीज किती येते तर सातशे सोळा येते. सातशे सोळाला जर आपण दोननं भागलं तर किती येतं तीनशे पंच्याऐंशी म्हणजे अठ्ठावन्न येतं, तीनशे अठ्ठावन्न हे याचं उत्तर असणार आहे. पहा इथं चार ही संख्या आहे, मी इथं दोन घेतलं होतं. पहा प्रश्न क्रमांक वीस, पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एकवीस आहे तर सर्वात लहान संख्या शोधा. आता हे काढत असताना काय करायचं असतं, संख्या बरोबर एकूण संख्येची बेरीज आणि खाली असतं एकूण संख्या. आता इथं संख्या आपल्याला किती दिलेले आहेत, एकवीस दिलेले आहेत. आता आता पाच क्रमवार म्हणे, पहिली कोणती एक्स, दुसरी कोणती एक्स अधिक पा एक्स अधिक दोन, तिसरी कोणती एक्स अधिक चार आणि नंतर कोणती एक्स अधिक सहा, नंतर कोणती एक्स अधिक आठ. पहा इथं एक संख्या झाली, ही दोन संख्या झाली, ही तीन संख्या झाली, ही चार संख्या झाली, ही पाच संख्या झाली. झाले का पाच संख्या? टोटल संख्या किती आहेत आपल्याकडं, पाच आहेत. आता पहा इथे बेरीज करायची. आता पहा एक्स, हां किती एक्स आहेत पहा, पाचमध्ये किती एक्स आहेत, पाच एक्स आहेत, मग हे पाच एक्स आले. आता ह्या सगळ्यांची बेरीज कोणाकोणाची, आठची, सहाची, चारची, दोनची, सगळ्यांची बेरीज येते वीस येते का. आता पहा इथे काय करायचं, हे एकवीस आणि हे इकडं पाच आहेत ना, हे भागाकारामध्ये इकडे गेल्यानंतर कुठं जाते, गुणाकारामध्ये जाते. एकवीस गुणिले जर पाच केले आपण एकशे पाच येतं आणि हे जे वीस आहेत इकडं प्लसमध्ये आहेत, इकडं आल्यानंतर काय होणार मायनसमध्ये येणार, म्हणजे एकशे पाचमध्ये वीस गेलं तर किती राहतं पंच्याऐंशी राहतं. इथं आता पाच एक्स आहेत. आता हे जे पाच आहेत इकडं गुणाकारामध्ये, तिकडं आल्यानंतर कुठं जातात भागाकारामध्ये, म्हणजे पंच्याऐंशीला जर आपण पाचनं भागलं तर किती येतं तर सतरा येतं. म्हणजे त्या संख्या किती आहेत, सर्वात लहान संख्या कोणती तर सतरा आहे. एकवीसवा प्रश्न पहा, नऊ संख्यांची सरासरी बत्तीस आहे. जर पहिल्या पाच संख्यांची सरासरी अठ्ठावीस आणि शेवटच्या पाच संख्यांची सरासरी पस्तीस असेल तर पाचवी संख्या कोणती, असं आपल्याला काढायचं आहे. जे जे दिले ते ते लिहूया. आता आपल्याला जे जे दिले ते ते लिहूया. आता काय म्हणे तर पहा, पाच गुणिले अठ्ठावीस केले केले नंतर पाच गुणिले पस्तीस केले, कुठे हे बघा पाच गुणिले पस्तीस आणि नंतर ही लास्टवाली संख्या त्याच्यातनं मायनस करायची केलं. आता पहा ह्या दोघांची इथं आपण बेरजेचं चिन्ह मारलेलं आहे या दोघांमध्ये आणि इथे मायनसचं चिन्ह. आता नंतर काय करायचं आहे पहा, ह्या दोघांचा जो गुणाकार आहे तो एकशे चाळीस येतो, ह्या प्लस आता जशाला तसा, आणि ह्या दोघांचा गुणाकार येतो एकशे पंच्याहत्तर आणि ह्या दोघांचा गुणाकार येतो दोनशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजे पहिले दोघांची बेरीज करूया, तीनशे पंधरा येते, तीनशे पंधरामधून दोनशे अठ्ठ्याऐंशी वजा करूया, मग किती येणार सत्तावीस येणार. तर पस्तीस आता काय दिले तर पाचवी संख्या कोणती तर सत्तावीस असणार आहे.
पहा आता बावीसवा प्रश्न, एका वर्गातील पंधरा विद्यार्थ्याच्या वजनाची सरासरी साठ किलोग्रॅम आहे. जर त्यामध्ये मास्तरचे वजन मिळवले तर त्यांच्या वजनाची सरासरी एक पॉईंट पाच के के जी वाढते, तर मास्तरचे वजन किती असेल? मग आता आपल्याला जे दिले ते लिहून घ्यायचे. पंधरा गुणिले हे किती घ्यायचे? साठ घ्यायचे. पंधरा गुणिले साठ केल्यानंतर किती येतं? हे नऊशे येतं. येतं का नऊशे? येतं. आता पहा काय करायचं, आता पहा काय करायचं मग. आता कुणाचं वजन वाढतंय? मास्तरचं. एक व्यक्ती आहे ना, मग एक व्यक्ती वाढवलं या पंधरामध्ये. आता नंतर इकडं वजनामध्ये काय केलं आपण पहा, तर वजनामध्ये आपण काय केलं तर एक पॉईंट पाच वाढवलं के जी, कुणाचं? मास्तरचं. हां, आता पहा, आता हे पंधरा, पंधरा आणि एक किती झाले? सोळा झाले. हां, आणि साठ आणि हे किती? साठ आणि हे किती? एक पॉईंट पाच. साठ आणि एक पॉईंट पाच या दोघांची जर बेरीज केली तर किती येते? एकसष्ट पॉईंट पाच येते. येते का नाही? आता नंतर पहा, आता हे किती झालेत आपले? आता हे नऊशे चौऱ्याऐंशी मायनस आता नऊशे करायचे. नऊशे चौऱ्याऐंशी मायनस नऊशे जर केले तर आपल्याला किती येतं? तर चौऱ्याऐंशी येतं. आता ही झाली एक मेथड. हा, आता ही दुसरी मेथड पहा, का एकदम सोपी मेथड आहे. जर तुम्हाला ही मेथड समजली नाही तर नाही का ऑरमध्ये तुम्हाला ही मेथड दिली आहे पहा, एक्स आणि हे आता टोटल वजन किती दिले? साठ आणि अधिक आता हे पंधरा आणि हे मास्तर एक किती झाले? सोळा. त्याच्यामध्ये एक पॉईंट पाच वाढवायचं, वाढवलं. आता दोघांची बेरीज येते चोवीस, हां आली. आता हे साठ, दोघांची बेरीज किती झाली? चौऱ्याऐंशी. मला वाटते हीच मेथड चांगली आहे, सोपी आहे समजण्यासाठी, तर हीच मेथड तुम्ही वापरा. पहा तर या प्रश्नामध्ये तुम्हाला असं कन्फ्यूज होण्यासारखं काहीच नाही आहे. पहा काय करायचं आहे तुम्हाला, तर या दोघांचा गुणाकार करायचा नऊशे येतं आणि ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर नऊशे चौऱ्याऐंशी येतं. आता मग हे काय करायचं, दोघांची वजाबाकी करायची, वजाबाकी केल्यानंतर चौऱ्याऐंशी. दोन्ही मेथड सोपे आहेत, काहीच अवघड नाही, फक्त इथं मास्तरचं मिळवलं वजन आपण दोन्हीकडं. हां झालं. पहा प्रश्न क्रमांक तेवीस. हां, पंचवीस व्यक्तीच्या वजनाची सरासरी ऐंशी किलोग्रॅम आहे, हां के जी आहे, तर त्यांच्यामधून एक व्यक्ती बाहेर गेला, एक व्यक्ती गेला बाहेर, तर त्यांच्या वजनाची सरासरी झिरो पॉईंट पाच के जीने कमी होते, तर त्या बाहेर गेलेल्या व्यक्तीचे वजन किती? आम्हाला काय माहीत म्हणावं, कशाला दिलाय असा प्रश्न, म्हणता येत नाही ना, आपलं इलाज नाही ना, तिथं सोडवावं लागेल आपल्याला. पहा कसा सोडवूया, हे पंचवीस लिहावं लागतील आणि हे ऐंशी लिहावं लागतील. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, गुणाकार केले तर किती आलं? दोन हजार आलं. आलं का? आता याच्यामधनं एक व्यक्ती गेला ना तो उडत, त्याला लई गडबड होती जायची, मग तो गेला ना उडत, मग काय करायचं, पंचवीस वजा एक करायचं, चोवीस आले. आले त्याचं वजन किती मायनस झालं, झिरो पॉईंट पाचने मायनस झालं, मग मायनस झालं ना, मग आता ऐंशीमधून झिरो पॉईंट पाच मायनस केल्यावर किती आलं, सेवन्टी नाईन पॉईंट पाच आलं. आलं का? आता हे चोवीस गुणिले सेवन्टी नाईन पॉईंट पाच ह्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे एकोणऐंशी पॉईंट पाच या दोघांचा गुणाकार करायचा. गुणाकार केल्यावर किती आलं, म्हणजे एक हजार नऊशे आठ आलं. आता काय करायचं, वजाबाकी करायची. हे दोन हजारमधून हे एवढं वजन कर म्हणजे वजा करायचे. आता दोन हजारमधून एक हजार नऊशे आठ जर आपण वजा केले ना तर ब्याण्णव के जीचा होता तो, म्हणजे तो जाडगा माणूस किती किलोग्राम होता तर ब्याण्णव. अरे बापरे.
पहा प्रश्न क्रमांक चोवीस, एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी अठरा वर्ष आहे. जर त्या वर्गात वीस नवीन विद्यार्थी आल्यामुळे त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी सहा महिन्यांनी वाढते, तर त्या नवीन वीस विद्यार्थ्यांना वय नवीन वीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती? मग आता किती विद्यार्थी? चाळीस. आता त्यांची सरासरी किती दिले? अठरा. दोघांचा गुणाकार केला तर किती येईल? सातशे वीस वर्ष येईल येईल. आता त्याच्यामध्ये नवीन किती आले? वीस आले. इकडे किती वाढलं नवीन? झिरो पॉईंट पाचने वाढला. मग आता हे चाळीस आणि वीस दोघांची बेरीज केली तर साठ आले आले. याच्यामध्ये पाच मिळवले तर किती झाले? अठरा पॉईंट पाच झाले. ह्या दोघांचा गुणाकार करायचा. दोघांचा गुणाकार किती येते? एक हजार एकशे दहा येते. मग आता काय करायचं? आता नवीन वीस विद्यार्थ्यांची सरासरी आपल्याला काढायची. मग काय करायचं? हे एक हजार एकशे दहा घ्यायचे, त्याच्यामधनं हे वजा करायचे. ते किती विद्यार्थी आहेत नवीन? वीस विद्यार्थी ना. मग दोघांचे वजाबाकी केल्यावर किती आले? तीनशे नव्वद आले. आणि आता हे वीस. हां, मग आता काय करायचं पहा, ह्यांचं नाही का इथं काय करायचं? कॅल्क्युलेशन करायचं. हां, आता इथे वीस आहेत. ओके, याचं यांचं जर आपण सगळं कॅल्क्युलेशन केलं तर एकशे पंच्याण्णव येतं. म्हणजे एकशे पंच्याण्णव आलं का? पहा, एकशे पंच्याण्णवला आपण काय करायचं आहे पहा, इथे जर आपण अजून शॉर्टमध्ये कल केलं ना तर पहा काय होते, तर या शून्याशी हा शून्य कटतो, कटतो का? कटतो. मग आता इथं दोन उरलेत आणि इथे एकोणचाळीस उरलेत. आता एकोणचाळीसला जर आपण दोनने पूर्ण भाग दिला ना तर किती येतं? एकोणीस पूर्णांक एक छेद दोन हे आपलं ॲन्सर येणार आहे. पहा हा प्रश्न काय आहे, सत्तावीस व्यक्तीच्या उंचीची सरासरी एकशे बासष्ट सेमी आहे. जर त्यांच्यामधून श्रेयसची उंची वजा केली तर त्याच्या उंचीची सरासरी एकने कमी होते, तर श्रेयसची उंची किती असेल? मग माहिती नाही श्रेयसची उंची, मग काय करायचं? श्रेयसची उंची जर आपल्याला माहिती नसेल तर काय करायचं बुवा? मग आपल्याला काय दिले, त्यांची टोटल सरासरी आपल्याला किती दिले? एकशे बासष्ट दिले. म्हणजे श्रेयस एक कमी झाला, म्हणजे आता सत्तावीसमधनं एक गेल्यावर किती येतं? सव्वीस येतं, म्हणजे सव्वीस आलं आलं गुणिले एक करायचं, कुणाचं? श्रेयसचं एक कमी केलं ना आपण, म्हणून गुणिले एक करायचं. आता सव्वीस गुणिले एक केले तर सव्वीसच येतं, आणि दोघांची जर बेरीज केली ना तर एकशे अठ्ठ्याऐंशी येतं. म्हणजेच श्रेयसची उंची किती असेल तर एकशे अठ्ठ्याऐंशी सेमी असेल. तर पहा आजच्या व्हिडिओमध्ये मी प्र पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या रेकमेंडेशननुसार मी पुढचे सुद्धा प्रश्न घेते, जे टाईप हार्ड आहेत ते सुद्धा घेते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.